नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेंची ती मागणी भाजपासाठी ठरते डोकेदुखी. सत्तेतील मुख्य अडथळा समोर आलाय आणि तो आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षाला महायुतीला निर्वाध यश मिळालं असलं तरी मुख्यमंत्री पद आणि खाते वाटपावरून तिढा निर्माण झाल्याचे अद्याप नव्या सरकारच्या शपथविधी होऊ शकला नाही. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरील दावा सोडला असला तरी शिंदे यांना कशा प्रकारे सत्तेत सामावून घ्यायचं याबाबत पेच अद्याप कायम आहेत. भाजप नेत्यांकडून त्यांनी उपमुख्यमंत्री पदासह इतर काही मंत्रिपद आश्वासन देण्यात आलं आहे. मात्र गृह खातं मिळालं तरच मी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारेन अशी अट एकनाथ शिंदे यांनी ठेवल्याचे समजतं. शिंदे यांनी ही अट भाजपासाठी डोकेदुखी ठरते असल्याचं बोललं जात आहे. महायुती सरकारच्या काळात मुख्यमंत्री पद आणि नगरविकास खातं एकनाथ शिंदे यांच्याकडे होतं, तर उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांच्यावर गृह खात्याची धुरा होती. हाच फॉर्म्युला कायम ठेवावा, मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात आपल्याला गृह खातं मिळावं अशी मागणी एकनाथ शिंदे यांच्याकडून करण्यात आल्याची माहिती आहे. मात्र पाच वर्षे सरकार सुरळीत चालवायचं असल्यास गृहपदही दुसऱ्या पक्षाला देऊन जमणार नाही असा मतप्रवाह भाजपने असल्याचे समजते. त्यामुळे अद्याप भाजपाने शिंदे यांची गृह खात्याची मागणी मान्य केली नाही. परिणाम सत्तेस्थापनेला विलंब होत असल्याचे चित्र आपल्याला दिसून येत आहे. दरम्यान काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या विश्रांतीसाठी त्यांचे दरे या मूळ गावी गेले आहेत. वाटाघाटीमध्ये भाजपकडून अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याने नाराज होऊन शिंदे यांनी गावी गाठल्याचे चर्चेत राजकीय वर्तुळात रंगत आहेत. एकनाथ शिंदे मुंबईत कधी परतणार याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. सत्ता स्थापनेच्या फॉर्म्युल्याबाबत महायुतीच्या तिन्ही नेत्यांची गुरुवारी मध्यरात्री नवी दिल्लीत बैठक झाल्यानंतर शुक्रवारी मुंबई परतल्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शुक्रवारी साताऱ्याला रवाना झाले. साताऱ्यातील आपल्या दरे या गावी ते दोन दिवस आराम करण्यात गेले आहेत. महायुतीत आपण नाराज नसून आराम करण्यासाठी आपण गावी जात असल्याचे मुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी सांगितले. दरम्यान महायुतीच्या तिन्ही नेत्यांची शुक्रवारी मुंबईत बैठक होण्याची शक्यता होती, परंतु शिंदे गावी गेल्याने ही बैठक पुढे ढकलण्यात आली. एकनाथ शिंदे हे दोन्ही दिवस साताऱ्याला राहणार असून एक किंवा दोन डिसेंबरला मुंबईत परतणार आहेत. त्यामुळे महायुतीची पुढील बैठकी त्यानंतर होण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं, शिंदेचं मुख्यमंत्रीपद गेलं, आता गृह खातेही जाणार का? हे आम्हाला आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.